गोकुल सोबत cool, गोकुल so cool. पवारांनी काल तुमची स्टाईल केली आहे कॉलर उडवायची साताऱ्यात देऊन पवार साहेब आहेत तुमची स्टाईल मारली आहे आता काय माझी स्टाईल म्हणजे काय मी काय करणार श्रद्धेचं प्रतीक बौधनच्या बघाडाला दरवर्षी तुम्ही येत असता काय सांगाल आज काय साकड घेऊन आलाय काय साकड साकड एवढ की सगळ्यांनी बंधू भावनेने राहिलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते फक्त मनात धरून चालणार नाही ते आचरणात आणले पाहिजे तरच हे संपूर्ण हा देश या देशाची जी, जी परंपरा आहे ती अबाधित राहणार प्रत्येकजण कोण ना कोणतरी काहीतरी बोलतोय याच्यापेक्षा संपूर्ण या देशाला अखंड ठेवायचं असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना जी आहे ती अबाधित राहिली पाहिजे प्रत्येक वेळेस आपण बोलतो कोण प्रत्येकाचे पाच बोट जसे एकसारखे नसतात तस प्रत्येकाचे विचार वेगळे जरी असले तर प्रत्येकाने कोणी पण असते हे पक्ष विक्ष बाजूला ठेवा प्रत्येकाने जबाबदारीने बोललं पाहिजे का तर जर आपल्याला संपूर्ण जाती जर ते निर्माण करायचं नसेल तर प्रत्येकाने स्वाभाविकपणे स्वतःच्या अंतकरणातनं बोललं पाहिजे की कसं हे झालं पाहिजे राजकारणचा भाग नंतरचा मी राजकारण कधी केलं नाही करणार पण नाही आज आलोय बगाडाच्या दर्शनाकरता ही आमची परंपरा आहे परंपरा टिकली पाहिजे एवढ्यासाठी आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्याला सांगायचं सांगतो की प्रत्येक कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल त्यांचा अभिमान या धर्माच्या बाबतीत असणं रासतं आहे पण शेवटी काय कुठला धर्म असं म्हणत नाही की असं करा तसं करा तसं करा एंड कुठं होतं वर होतं श्वास कधी थांबल कोणी सांगू शकत नाही आणि त्यामुळं जेवढं काय आपल्याला या आयुष्यामध्ये लोकांच्या हिताच लोकांना एकत्रित करायचं जे काय का करता येईल तेवढं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे साहेब तुम्ही दर्शन घेताना भाजपनं तुम्हाला पचवू नये अशी तुम्ही विनंती करणार आहे का देवाला आता कारण का आता बघतोय सगळ्यांच्या तिकटी जाहीर होत आहेत सगळं होतय आहे अद्यापर्यंत राजघराण्याला अजूनपर्यंत लांब ठेवलेला आहे एक लक्षात घ्या बघाडाचा विषय राजकारण आणू नका ना फसवी मला वाटतं पिक्चर होता ना फसवा बसवी तो बघा आणि मग त्याच्या शरद पवारांनी काल तुमची स्टाईल केली आहे कॉलर उडवायची पवार साहेब आहेत तुमची स्टाईल मारली आहे आता काय माझी स्टाईल म्हणजे काय मी काय का करणार पोस्ट केली महाराज पोस्ट केली भाव आहे माझा करणार गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताजा घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका